मंडळी, हे जिम्मीचं लय आवडतंय बघा, दिल हे लय आवडतंय तिला. बघा कशी करायला. धर रे शेऱ्या, हा धर, चल. हे बघा उडी मारायली बघा. हे हे बघा कशा उड्या मारती त्या श ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी ते धरलं. आणि इकडं सोड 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 सोड, तुला नाही द्यायचं. तू इथं तिथं फेकायलीस ना. हा उशाला घेऊन झोपती बघा ही, ही उशाला घेऊन झोपती त्याला. गेली पळून. कुठे गेली? इथे येऊन बसलीस? कुठं बसलीस? तिकडं तोंड करू मम्मी घेत्या म्हणून. बघू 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 बघू. लय आवडतंय, हं? खूप आवडतंय. तेव्हा घे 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 घे. बघा कशी करायली मंडळी, अशी करती ती. ते बघा बघा बघा, हाय कशी करायली बघा. राग राग काढती, तू का गेलास त्यांच्याकडं म्हणून. बघा फुस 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 चालू असते भांडायला तर एक नंबर आहे भांडकुदळ.